आज मंचरमधील सर्वात मोठा प्रश्न जर कोणता असेल तर मंचर शहराची नगरपंचायत झाल्यापासून विविध ठिकाणी बांधकाम चालू आहे आणि नगरपंचायतच्या मालकीच्या जागेमध्ये बांधकाम करण्याचा सपाटा नगरपंचायतीने लावला आहे. नागरिकांना विश्वासात न घेता हा सर्व कार्यक्रम नगरपंचायतचे सी ओ असतील आणि इतर सर्व त्यांचे अधिकारी असतील त्यांनी लावलेला आहे. नागरिकांना नोटीस देऊन एक प्रकारे धमकावण्याचं काम या नगरपालिकेकडून ह्या जवळजवळ सहा सात महिन्याच्या कालखंडामध्ये आपण पाहतोय. मंचर न नगरपंचायतच्या समोर असलेल्या गाळाधारकांना देखील अशाच प्रकारची धमकावण्याच्या नोटिसा देऊन तीन नोटिसा देऊन त्यांना देखील त्या ठिकाणी विस्थापित केलेलं आहे. त्यानंतर बाजारतळाचा देखील हाच प्रोग्राम त्यांनी राबवलेला आहे. वास्तविक पाहता या शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी नसताना शिवसाहेबांना एवढा इंटरेस्ट का आहे हे आम्हाला काही समजत नाही. कुणीतरी या गावातील काही कार्यकर्ते असतील पक्षांचे, ते अदृश्य अदृश्य म्हणा नाही तर ह्या नगरपंचायतमध्ये सातत्याने जे कॉन्ट्रॅक्ट घेतात ती लोकं येऊन या शहराचा विकास कसा करायचा याची संकल्पना शिवोनला सांगत असतात आणि ती संकल्पना शिव राबवतात आणि त्याच्यासाठी फंड दिले जातात. ते फंड फक्त टक्केवारीसाठी असतात, त्याच्या मागं गावचा विकास व्हावा हा कोणताही हेतू नाही. त्यामध्ये गावकऱ्यांचं किती नुकसान होतंय, व्यापाऱ्यांचं किती नुकसान होतंय असा कोणताही विचार त्या ठिकाणी ते कार्यकर्ते करत नाही. मंचरची बा जी आठवडा बाजार आहे ते जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून संपूर्ण बाजार बंद आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी येत नाही, त्या ठिकाणी व्यापारी येत नाही. जे कट्टे आणि ओठे बांधून ठेवलेले आहे त्याची हाईट जर पाहिली तर आपण सहा सात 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 फुटाची हाईट त्या ठिकाणी केली होती. त्याच्या खाली कॉन्क्रीट करून त्याचा ते वाढवलं गेलेलं आहे. नंतर आपण सगळे मीडियाने त्यावेळेस बातमी दिली होती की घोड्यावरून आपण बाजार करणार आहोत का, अशी एक बातमी दिली होती. आणि त्याच अनुषंगाने आज परत ते त्यांना त्या ठिकाणी जो ओट्यावरती कोणताही व्यापारी बसत नाही, ते त्या व्या व्यापारी बसत नसताना देखील समोरच्या बाजूच्या गाळाधारकांना नोटीस दिलेली आहे आणि ते नोटीस देत असताना त्यांना एक सात आठ दिवसांनी ते संपूर्ण खाली करण्याचं नगरपंचायतनी सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी निश्चितच व्यापारी राहत नाही, व्यापारी व्यापार करत नाही, तर त्या ठिकाणी त्यांची घरं देखील आहेत. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आज ती माणसं त्या ठिकाणी राहतात. आज त्यांच्या घराचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. परंतु नगरपंचायत या सर्व बाबीकडे दुर्लक्ष करत आहे आणि ज्या लोकांनी हे फंड टाकलेले आहे ती लोकंसुद्धा गायब झालेली आहे, कारण त्यांना या सगळ्या गरीब लोकांचं काही घेणं देणं नाही आहे. वास्तविक पाहता सर्व नागरिकांनी या समस्या ही गावची आहे, त्याच्यामुळे सर्वांनी एकत्र यायला पाहिजे होते. आज भारतीय जनता पार्टीचे नेते संजय थोरात असतील, त्याप्रमाणे राजाभाऊ बाणखेले असेल, नवनाथ थोरात असतील, त्याचप्रमाणे व्यापारी असतील, कैलास गांजाळे असतील, त्याचप्रमाणे प्रवीण शेठ मोरडे असतील, सचिन मोरडे असेल, अनेक व्यापारी असतील, हे सर्व माणसं ही सर्व तक्रारी सातत्याने खाली बोलत असतात, परंतु वर येण्याचं धारिष्ट कोणी करत नाही. आज ही सर्व लोक आली, या निमित्तानं या शहराला आवाज देण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. गाळा कोणाला मिळो अथवा न मिळो, परंतु गावाला विश्वासात घेतलं पाहिजे, कारण ते या शहरामध्ये लोकप्रतिनिधी असल्यामुळं गावाला कमीत कमी या विकासाच्या संकल्पनेमध्ये सहभागी करून घ्या. आणि ज्या ठिकाणी तुम्ही हे बाजारतळ बांधलाय त्या ठिकाणी कोणती पार्किंगची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, फक्त ओटे बांधायचे एवढाच एक धंदा त्या ठिकाणी उरलेला आहे. त्याच्यामुळं माझी या प्रशासनाला अशी विनंती आहे की ते काम ताबडतोब थांबवण्यात यावं आणि जे ओटे झालेले आहे त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना बसवायला पहिल्यांदा सोय करा. त्यांना त्या ठिकाणी त्यांचा लिलाव पद्धतीने असेल, तुमची काय पद्धत असेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी ते व्यापारी बसले पाहिजे, जेणेकरून या शहराचा व्यापार वाढला पाहिजे. अगोदरच ती सगळी बाजारपेठ ओस पडलेली आहे आणि या बांधकामाच्या निमित्तानं त्या संपूर्ण बाजारतळाचं वाटोळं झालेलं आहे. त्याच्यामुळं माझी अशी विनंती आहे प्रशासनाला का ते ताबडतोब सगळं व्यवस्था चालू करून ह्या बाजूच्या लोकांना ज्या वेळेस नवीन बॉडी कार्यरत होईल त्यावेळेस काही निर्णय या बॉडीलाही घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी असावा, अशी मी या शिवोंना या ठिकाणी विनंती करतो. आणि ज्या नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसा तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी थांबवण्यात यावा आणि जर त्या नोटिसा त्यांनी या ठिकाणी थांबवल्या नाही तर यांना आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. राजाभाऊ, माझे असं म्हणणे, आत्मदहन करण्यापेक्षा आपण संपूर्ण गाव या ठिकाणी बंद ठेवू आणि या सगळ्या गोष्टीचा आपण सार्वजनिक स्वरूपामध्ये निषेध व्यक्त करू, जेणेकरून प्रशासन याची कोणत्या ना कोणत्या स्वरूपाची दखल घेऊन या व्यापाऱ्यांना जे विस्थापित झालेले गोरगरीब व्यापारी आहे यांना कुठेतरी न्याय मिळेल या अपेक्षा आपण सर्वांनी बाळगू. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी आपणा सर्वांचं या व्यापाऱ्यांच्या वतीने.